शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya live in relationship love story part आहे 301. पार्ट 300मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये खूप मोठी डील फायनल करत असते आणि शुभला अचानक बॅक पेन होऊ लागतं. तर तसंच कॉल करून सांगतो क्रियाला. तर क्रिया ते ऐकताच मीटिंगमध्येच सोडून घरी निघून येते, मीन्स शुभकडे. आणि मग शुभसोबत बोलत असताना रिविका पर्सनल असिस्टंटचा कॉल येतो. सो आता पुढे बघू. रिविकाचा कॉल तर क्रिया बघते आणि रिसीव्ह करते. तर ती बोलते, मॅम काय झालं, कुठे गेले तुम्ही इतक्या घाईत, सगळं ठीक आहे ना? तर क्रिया सांगते सर्व कारण. तर ती बोलते की हो मॅम, हे तुम्ही अगदी बरोबर केलं, पण सरांनी कॉल करून मला खूप ऐकवलं आहे. सर मीन्स क्रियाचे पप्पा, कारण ज्यांच्यासोबत आपली मीटिंग सुरू होती त्यांनी सरांना मेल केला about deal cancellation. Oh my god. Kriya बोलते की मी बघते पप्पाशी बोलून आणि त्यांनी कॅन्सल केली तर करू दे, because माझ्यासाठी पैसा मला उद्याही कमवता येईल, पण शुभला काही झालेलं मला एक सेकंद पण सहन होणार नाही, मग पुढे काहीही होऊ दे. तर रिविका हो बोलून कॉल कट करते. Then तसंच क्रियाच्या पप्पाचा कॉल येतो. तर तसंच ते ऐकवायला लागतात की काय झालं, कुठे गेली तू अशी मध्येच मीटिंग सोडून, किती मोठी डील होती ही, तुला थोडी तरी आयडिया आहे का, काय केली तू, तुला थोडं तरी भान आहे का? त्यांचा मेल आलाय आत्ता, जितकी मोठी डील होती ना तेवढेच जुने क्लायंट होते ते आपले. लिटरली हे काय केलं मॅमने, आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, असं सरळ बोलले आहेत ते. तुला कळतंय का माझं बोलणं क्रिया? क्रिया जस्ट हो बोलते. Then ते रागारागात कॉल कट करून बाजूला होतात. Then तसंच क्रिया तो फोन बाजूला ठेवत फेसवरून असा हात फिरवत परत शुभ जवळ येऊन बसून बोलू लागते की हॉस्पिटल चल. तर शुभ विचारतो की काय झालं, कशाबद्दल इतकं ओरडत होते तुला, जे तुझं फेस इतकं पडलं, काय झालं काय नक्की, सांगशील का मला प्लीज? तर क्रिया बोलते की सोडते ऑफिसचं, बघते मी नंतर. तर शुभ बोलतो की मला सांग काय झालंय ते, कशाला ओरडले सांग पटकन. तर क्रिया सांगते सर्व डिटेलमध्ये. तर शुभ तसंच डोक्यावर हात मारून घेतो आणि बोलतो की तू का आली मग असं मध्येच सोडून, मला त्रासात माझ्या तुझ्याशिवाय आणि मम्माशिवाय काही सुचत नाही म्हणून तुला कॉल केला मी, पण तुला लगेच ये वगैरे असं कुठे बोललो होतो मी? हां खरं आहे. तर क्रिया तसंच शुभचा फेस पकडून क्लोज येत बोलते की हे बघ बेबी, कितीही अगदी कसलाही त्रास झाला ना तर आपण आपल्या एका एक दोन व्यक्तीलाच कॉल करतो आणि तुझ्या लाईफमध्ये मी आणि आई आहे, तर त्यातून मला कॉल केला कारण मी लगेच येऊ शकणार होते आणि तुझा आवाज ऐकून मला काहीही सुचत नव्हतं. जस्ट गाडीमध्ये बसले की कधी घरी पोहोचते आणि तुला बघते असं झालेलं. तर मेंटली इतकी पॅनिक झाली मी आणि अशा सिच्युएशनमध्ये तिथे मीटिंग फायनल करत बसू मी, लाईक खरंच तुला पण असंच वाटतं?
सो सॉरी, पण मी नाही करू शकले असते आणि पूर्ण गोंधळ झाला असता. आणि एक CEO म्हणून पास होण्यापूर्वी मला एक पार्टनर म्हणून पास व्हायचं आहे. बाकी कुठे किती नुकसान होत आहे ते मी भरून काढेल, पण मी इथे काहीही नुकसान झालेलं भरून काढणं अशक्य आहे. Like next to impossible. कळलं तुला? शुभ तसाच हग करत बोलतो, thank you so much baby, इतकं जीव लावून प्रेम करण्यासाठी. पण खरंच कधी कधी ना असंच वाटतं मला की मी खरंच इतकं प्रेम डिझर्व करतो का? तर क्रिया पटकन बोलते की हो मग नक्कीच करतो, कारण तू सुद्धा तेवढंच जीव लावून प्रेम करतो, काळजी घेतो. शुभ बोलतो, बरं चल तू आता पटकन चेंज करून ये, मग मला मसाज करून दे, कारण मसाज केलं की बरं वाटेल, सो प्लीज. तर क्रिया तसंच उठत बोलते की नालायक आहेस तू या बाबतीत खरंच, म्हणजे मी सांगते ते ऐकायचं नाही आहे आणि फक्त असं हे स्वतःच्या मनाला वाटेल ते करायचं आहे. तर शुभ ह्यावर काही न बोलतो तसंच जा पटकन बोलतो. तर क्रिया उठून जाते आणि फ्रेश होऊन चेंज करून शॉर्ट्स घालून येते आणि ते मसाज करायचं ऑइल घेऊन बसते. Then शुभ सांगतो तसं तसं मसाज करून देत असते. तर तसं शुभला बरं वाटू लागतं आणि 15 ते 20 मिनिटमध्ये झोप लागून जाते. Then क्रिया ते ऑइल ठेवून हँडवॉश करून घेते आणि बेडरूममध्ये जाऊन लॅपटॉप ओपन करून मेल चेक करते. तर डील कॅन्सलेशनचा मेल बघताच डोकं फिरतं क्रियाचं. Then तसंच क्रिया ते सोडून देते आणि जाऊन बाल्कनीत बसते बाहेरचं वातावरण बघत. जस्ट शांत डोकं ठेवून तर विचार येत असतात मनात की मी जे काही केली आहे ते बरोबर होतं, पण हे डील कॅन्सल नव्हती व्हायला पाहिजे, कारण इथे एक CEO म्हणून कमी पडले मी. लाईफ आहे शेवटी, प्रॉब्लेम येतच असतात. Then क्रिया तसंच शांत बसते थोडा वेळ आणि हॉलमध्ये जाते जिथे शुभ झोपलेला आहे. शुभ अजूनही झोपूनच असतो. तर क्रियाला खूप बोर होत असतं, तर तसंच फोन स्क्रोल करत बसते. Then काही वेळाने शुभच्या फोनवर नविशाचा कॉल येतो. तर क्रिया पटकन बघते आणि सायलेंट करून ठेवते आणि विचार करत असते की ही जरा जास्तच कॉल करू लागली आहे, नक्की हिचं काही वेगळं तर सुरू नसेल ना, कारण ही आहेच खूप स्वार्थी मुलगी, सो ही काहीही करू शकते, अगदी कुठल्याही थराला जाऊ शकते. नविशा परत सेकंड कॉल करते तर क्रिया परत सायलेंट करून ठेवते. Then call cut होताच नविशा मेसेज करते की शुभ प्लीज कॉल रिसीव्ह कर ना, क्रियामुळे असं वागत आहे का तू, एकदा सांग तरी निदान तसं मला प्लीज. क्रिया हा मेसेज रीड करून विचारात पडते की अरे बापरे, हिची इतकी हिंमत की चक्क गर्लफ्रेंडसारखा मेसेज करताय, नक्कीच हिला लांब करायला सांगावं लागेल मला शुभला. Then काही वेळाने शुभला जाग येते आणि क्रिया बाजूलाच असते. तर क्रियाला बघताच फोन ठेव बोलतो. Then क्रिया तसंच फोन बाजूला ठेवत विचारते की बरं वाटतंय का तुला? तर शुभ हो बोलून तसंच क्रियाला जवळ घेतो, मस्त असं आपल्यावर झोपवून घेतो. Then क्रिया नर्वस असते नविशामुळे, तर क्रिया तसंच उठायचं बघत असते. तर शुभला कळतं की क्रियाला आवडत नाहीये. Then विचारतो की तसंच काय झालं, काय झालं ग, फेस का असा उतरलाय, कोणी काही बोललंय का परत?
Kriya तसंच उठून बसते आणि सांगते की नविशाचे बॅक टू बॅक 2 कॉल्स आले तुझ्या फोनवर आणि आता एक मेसेज आला की प्लीज रिसीव्ह कर, क्रियामुळे रिसीव्ह करत नाहीये का, आणि असं असेल तर निदान सांग मला. हे असं म्हणजे नक्की ती कोणत्या विचाराने तुझ्याशी बोलते, काय चालू आहे तिच्या डोक्यात मला काहीच कळत नाहीये. पण तू तिच्यापासून लांब राहायचं आहे, ती असं बोलायला तू सिंगल नाही आहेस, कळलं ना? मला खूप त्रास होतो, सो प्लीज तिला शेवटचं काय ते समजावून सांग. शुभ तसंच क्रियाला जवळ घेत बोलतो की हो ग समजवतो मी, पण तू असं सॅड फेस करू नको प्लीज, मला नाही आवडत. तर क्रिया तसंच चेस्टवर डोकं ठेवून लेटून घेत बोलते की माझा आहेस हे नेहमी लक्षात ठेवूनच वागायचं, कळलं तुला? इतक्यात येतो क्रियाला घरून कॉल, तर क्रिया रिसीव्ह करते. तर क्रियाची मम्मा बोलतात की काय करताय ग? क्रिया बोलते काही नाही ग, बसली आहे जस्ट. तर त्या बोलतात की उद्या सकाळी यायचं आहे तुला घरी आणि यावर आर्ग्यू करू नको आणि आज जे काही वागली आहे तू त्यावर मला समोरासमोर बोलायचं आहे. तर क्रिया बोलते की पण मम्मा उद्याच कसं येऊ मी, काम भरपूर बाकी आहेत. तर त्या सांगतात की तुझे पप्पा बघतील आणि घरून काम करता येतं तुला, सो उद्या सकाळीच यायचं आहेस तू आणि ड्रायव्हरला सांगून दे आत्ताच उद्या वेळेत यायला, म्हणजे तेही कारण देता येणार नाही तुला, कळलं का? तर क्रिया शांतच असते कारण क्रियाच्या मम्माचं बोलणं खूप जास्त रागात असते. अँड then call cut करतात. क्रिया हे सर्व सांगते शुभला, तर शुभ बोलतो की ठीक आहे चालली जातो, कारण इतक्या रागात बोलत आहे तर उगाच आर्ग्यू करून अर्थ नाही आहे, आणि असं पण तू जाणारच होती ना, तर उद्या चालली जा, एवढं काही नाही. तर क्रिया तसं सॅड फेस करून शुभच्या चेस्टवर डोकं ठेवून बोलते की असं वाटत आहे की ते लांब जात आहे मी जस्ट विचार करूनच, आणि तिथे गेल्यानंतर काय होईल माझं काय माहिती. तर शुभ तसंच हेअर्समधून हात फिरवत बोलतो की काही नाही होत ग, आता इतक्या मंथ्सने तू घरी सर्वांना भेटणार, सो छान एन्जॉय कर. आणि हे सर्व बोलताना कुठेतरी शुभला सुद्धा तसंच लो फील होत असतं, पण हे क्रियाला जाणवू देत नाही. सो मग काही वेळाने क्रिया जाते किचनमध्ये आणि शुभ फ्रेश होऊन बसतो हॉलमध्ये. तर नविशाचे मेसेज बघतो आणि तसं रिप्लाय करतो. तर काही वेळाने कलिगचा शुभला कॉल येतो, तर बोलणं होतं दोघांचं आणि बाहेर जायचं डिसाईड करतात. तर शुभ जाऊन क्रियाला सांगतो, तर क्रिया नको जाऊ बोलते. तर शुभला राग येतो आणि त्याच रागात बोलतो की तू प्रत्येक वेळेस नाही नाही काय बोलत असते ग, म्हणजे मला माझं स्वतःचं काहीच नाही आहे का? मी जाणार आहे आणि तू यावर काही बोलायचं नाही आहे, कळलं? येतो मी लवकरच आणि नेटवर्क राहील अशाच एरियामध्ये आहे मी, सो टेन्शन घेऊ नको प्लीज. अच्छा, काय करणार आता Kriya? So next part is coming soon guys.
सो पार्ट 302मध्ये बघणार आहे आपण क्रिया ह्यावर कशी रिॲक्ट होत, काय काय बोलते शुभला आणि त्यानंतर शुभ ऐकून शांत बसतो की चालला जातो आणि क्रिया घरी जातानाचं काय सीन असणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. <laughs>